राधे राधे. मी श्रद्धा तुमचं खूप दिवसानंतर मनापासून स्वागत करते माझ्या YouTube चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर एकदम मजेत आहे. तर सध्या मी आलेली आहे माझ्या गावी. तर सकाळी सकाळी माझं आवरून मी आता करणार आहे पूजा. तर पूजा करणं हे माझं रोजचं रुटीन आहे. इथे घरी आल्यापासून 1-1.5 महिन्यापासून रोज घरची देवपूजा मीच करते. त्याने मलाही छान वाटतं आणि आईचंही तेवढंच थोडं काम कमी होऊन जातं. मग बाकीची कामं आवरायला तिला वेळ भेटतो आणि तिची जी रोजची कामं आहेत ती लवकर आवरतात. तुम्ही देवपूजा करता का? आणि करत नसाल तर नक्की करा, त्याने खूप प्रसन्न असं वाटतं. माऊली पुण्याहून 2-3 दिवसासाठी घरी आलेला आहे आणि घरी आल्यानंतर त्याची तर खूपच आरामशीर लाईफ सुरू असते. काल तर चक्क तो 1 वाजता उठला. आईच्या फ्रेंड सकाळीच तिच्याकडे आलेले आहेत आणि त्यांचं काहीतरी इथे जवळच, आमच्या गावापासून जवळ शिवपुराण सुरू आहे, तिथे जायचं सुरू आहे, म्हणून त्यांची सकाळीच मीटिंग बसलेली आहे. तर बघूया यांची मीटिंग. आता सकाळी 1-2 वेळेस चहा पिल्यानंतर मग मी घेते दूध. दूध मला बिलकुलच आवडत नाही, पण मध्ये काही दिवस माझी तब्येत बरी नव्हती, मग डॉक्टरांनी प्रोटीन पावडर दिलेलं आहे आणि ते प्रोटीन पावडर दुधात टाकूनच प्यायला लागतं, म्हणून नाईलाजाने मला रोज दूध घ्यायलाच लागतं. मी घरी जरी जास्त काम करत नसेल पण मला छोटी मोठी कामे असतातच. तर आईला आज लसूण तिच्या स्वयंपाकाला नव्हता, तिचा लसूण संपलेला होता, म्हणून तिने मला समोरच्या काकूंकडे लसूण आणण्यासाठी पाठवलं आणि पहिलेच वॉर्निंग दिलेली होती की तिथे जास्त वेळ गप्पा मारत न बसता लवकर लसूण घ्यायचं, कारण मी गेले की तिकडेच गप्पा मारत बसते. तर काकूने एवढा मोठा लसूण मला दिलेला आहे. माऊली आता उठला आणि तो त्याच्यासाठी चहा बनवत आहे. तर आता मी एकदा पुन्हा चहा घेतला. हा माझा सेकंड टाईम चहा आहे आणि आज आम्ही बनवणार आहोत दाल बट्ट्या. तुम्ही त्याला दाल बाटी वगैरेही म्हणत असाल. तर मी वरणासाठी करत आहे तयारी. दाळबट्टी बनवायलाही खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागते. मला आणि माऊलीला मेनली ही जास्त आवडते, म्हणून आम्ही सगळे भेटल्यानंतर एकदा दाळबट्टीचा हा मेनू असतोच. दोन प्रकारच्या बट्ट्या तुम्ही करू शकता. ही तर एक आता जी करतोय ती ओव्हनवरची आणि भाजून अशी दाळबट्टी आहे. ही भाजल्यानंतर तुपात याला पूर्णपणे भिजवून घ्यायचं, मग हे खायला खूपच भारी लागते. आणि एक असे म्हणजे कणिकचे गोळे करून उकडून घेऊन त्याला तुम्ही डीप फ्राय करू शकता, तीही छान लागते. पण ऑइली आता जास्त कुणी खात नाही, म्हणून भाजलेल्या बट्ट्या आम्ही जास्त प्रेफर करतो. आता सगळी तयार झालेलं आहे वरण, डाळबट्टी वगैरे आणि आता आम्ही जेवण करतोय. एवढं सगळं फुल जेवण केल्यानंतर आता तर सगळेच एक मस्त अशी झोप घेणारच आहे. ह्या दोघांची तर आता झोपायची तयारी सुरू आहे. आणि मी आणि आईने इकडे किचन ओटा वगैरे आवरलेला आहे. मी किचन ओटा आवरला आणि आईने भांडे वगैरे घासलेली आहेत. मी बिलकुलच काम करत नाही असं काही नाही आहे, आईला थोडीफार मदत मी रोजच करते. आता हे सगळं आवरून मीही थोडासा आराम करायला चाललेली आहे. आणि आज आहे सोमवार, मग प्रत्येक सोमवारी आम्ही महादेव मंदिरात जातो. आता हे झोप घेऊन 5 वाजता उठून मी आवरतीये आणि आम्ही याच्यानंतर जाणार आहे महादेव मंदिरामध्ये. मी पुण्याला होते तेव्हाही आम्ही रोज महादेव मंदिरात जातच होतो. इथे मंदिर थोडंसं दूर आहे म्हणून रोज नाही, पण 1-2 दिवसानंतर आम्ही मंदिरात जातोच. तर आता आम्ही ह्या काकू यांच्यासोबत मंदिरात जाण्यासाठी निघालेलो आहे. मंदिरामध्ये जाताना मध्ये लागतं गव्हर्मेंट ऑफिस, पंचायत समिती आहे. तर सकाळी सकाळी इकडे लोकांची खूप गर्दी असते, म्हणून आम्ही इव्हिनिंगला जायचंच प्रेफर करतो. तर ही माझ्यासोबत आहे माझी छोटी फ्रेंड, ही प्रत्येक वेळेस आमच्यासोबत मंदिरात येते. तर मला गप्पा मारायला कुणी असलं तरी चालतं, सगळे एज ग्रुपवाले लोक माझे फ्रेंड आहेत. आणि हे आलेलं आहे मंदिर. मागच्या साईडने पूर्ण डोंगर आहे आणि डोंगराच्या पायथ्याशी आहे इथे महादेवाचं मंदिर. हे मंदिर डोंगरामध्ये आहे आणि पहिले इथे खूप झाडंही होती, पण मंदिर बांधण्यासाठी आणि आता बऱ्यापैकी एवढी झाडे नाही आहेत. पण या मंदिराला, या महादेवाला झाडीतला महादेव असं नाव पडलेलं आहे किंवा असं म्हणतात. तर मंदिरामध्ये एक महादेव आहेत आणि मंदिराच्या बॅक साईडलाही एक महादेव आहेत. तर आम्ही हे मागच्या साईडला जे महादेव आहेत त्यांची पूजा करतोय. आज सोमवार आहे आणि बऱ्याच लेडीजना पशुपतीचा उपवासही असतो, तर समोरच्या महादेवाला खूप गर्दी आहे. असंही आम्ही नेहमी मागच्याच महादेवाची पूजा करतो आणि मग दर्शन घेण्यासाठी मंदिरातल्या महादेवमध्ये जातो, कारण इकडे थोडंसं शांत आहे आणि एवढी गर्दीही नसते. तुम्ही रोज मंदिरात जाता का? बहुतेक तरी आता बिझी शेड्यूल असल्यामुळे बहुतेक लोकांना मंदिरात जायला टाईम नाही भेटत, पण जेव्हाही तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा मंदिरात नक्की जा. आणि रोज मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं, जो एक्सपिरियन्स येईल तो मला नक्की शेअर करा. मी तो बाकीच्या लोकांसोबतही शेअर करेन. आणि दुसऱ्या लोकांना टाईम देण्यापेक्षा, इकडे तिकडे टाईम पास करण्यापेक्षा देवाला टाईम दिलेला कधीही चांगला असं मला वाटतं.
आणि हे आहे समोरचे मंदिरातले महादेव. इथेही दर्शन घेऊन आणि थोड्या वेळ मंदिरात बसून आम्ही नंतर निघालेलो आहे घरी जायला. तर घरी येऊपर्यंत आज आम्हाला अंधार झालेला आहे, कारण मंदिरात पण गर्दी होती आणि कॉलनीतले आम्ही बरेच काकू वगैरे दर्शनाला गेलो होतो. मग सगळ्यांचे दर्शन होऊपर्यंत थोडासा वेळ लागला. तर आज मी उठल्यावर, दुपारी झोपेतून उठल्यावर चहाही घेतलेला नाही. मग आता घरी जाणार, माऊलीही घरी आहे. माऊली माझ्यासाठी आणि पप्पासाठी मी चहा बनवणार आणि मस्त असा चहा घेणार. तर नॉर्मली असा असतो माझा रोजचा दिवस. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्यासाठी काही सजेशन असतील तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मी व्हिडिओज तुमच्यासाठी आणखी घेऊन येईल. तर इथं आमच्या गावाला एक प्रसिद्ध असं मत्स्योदरी देवी मंदिर आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ मी त्याच्यावर बनवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघत जा. तोपर्यंत राधे राधे.